आज्ञाचक्रामधनं दत्तगुरू महाराजांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्री दत्तगुरू महाराजांची आज जयंती. दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. ही पवित्र धरणी माता, या धरणी मातावर श्री दत्तगुरू महाराजांचा जन्म झाला. ही धरणी माता पावन झाली श्री दत्तगुरूंच्या आगमनाने. डोकं टेकवून ह्या धरणी मातेला नमस्कार. पृथ्वी तत्व भरभरून ह्या धरणी मातेमध्ये आहे. सगळ्या दैवी शक्ती असलेली ही पवित्र धरणी माता, तिचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. समुद्रवसने देवी पर्वतासन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. खूप आभार मानायचे सक्षम पृथ्वी तत्वाचे. पृथ्वी तत्वरूपी शरीरामधला अस्थिधातू, त्याला या वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप खूप आभार. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. आपले दोन्ही पाय, त्यातले सूक्ष्म अवयव, प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. प्रत्येक अवयवावर आपलं खूप प्रेम आहे. आता बंद डोळे करून घ्यायचे आहेत. बंद डोळ्यांमधनं आपल्या कल्पनेमधून दत्तगुरू महाराजांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवतांचा अवतार श्री दत्तगुरू महाराज, चैतन्यरूपी हा अवतार, ज्यांची आजही आपल्याला प्रचिती येत आहे. खूप आभार मानायचे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा Shripad श्रीवल्लभ दिगंबरा, नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री दत्तगुरु महाराजांचे विविध कलियुगी अवतार, त्यांचे आपल्याला या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला दत्तगुरु महाराजांचे आभार मानायचे बीजमंत्रांद्वारे. ॐ द्रां दत्तात्रेयाय नमः. लं वं शं शं सं. मूलाधार चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना आपल्या बंद डोळ्यांमधनं बघायचंय, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला गणपती बाप्पांचे खूप आभार मानायचे. ओम गम गणपतये नमः. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने होत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. दत्त बाबांनी श्रीरंगावधूत स्वामींनी लिहून ठेवलेली या ओव्या ज्या आहेत, ज्याच्या वाचनाने साक्षात श्री दत्तगुरु महाराजांचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळायला लागतात. रंगावधूत स्वामींना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात.
अतिशय पुण्यदायी असलेले हे स्तोत्र दत्त बाबांनी या स्तोत्राचे खूप आभार मानायचे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग ह्या स्तोत्राचं पठण आपण करणार आहोत. जय योगेश्वर दत्त दयाळ, तुझ एक जगमा प्रतिपाळ. अत्रण सूया करी निमित्त, प्रगट्यो जग कारण निश्चित. ब्रह्मा हरिनो हरनो अवतार, शरणागतनो तारणहार. अंतर्यामी सतचित सुख बहार, सद्गुरु द्विमुज द्विभुज सुमुख. झोळी अन्नपूर्णा करमाय, शांती कमंडल कर सोहाय. क्वाय चतुर्भुज षडभुज सार, अनंत बाहू तू निर्धार. आव्यो शरणे बाळ अजान, उठ दिगंबर चाल्या प्राण. सोनी अर्जुन केरो साध, रिज्जो पूर्वे तू साक्षात. दीधी रिद्धी सिद्धी अपार, अंते मुक्ती महापदसार. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार दत्तगुरु महाराजांचे या पवित्र स्तोत्राद्वारे. कीधो आजे केम विलंब, तुझ विन मुजने ना आलंब. विष्णु शर्म द्विज तार्यो एम, जम्यो श्राद्धमा देखी प्रेम. जम्ब दैत्य ती त्रास्या देव, कीधी मीर ते त्या ततखेव. विस्तारी मायादिति सूत, इंद्र करे हा नाव्यो तुरत. एवी लीला कैं कैं सर्व, कीधी वर्णवे कोते शर्व.
દોડ્યો આયુ સુતને કામ, કીધો એને તે નિષ્કામ. બોધ્યા યદુને પરશુરામ, સાધ્ય દેવ પ્રહલાદ અકામ. એવી તારી કૃપા અગાધ, કેમ સુને ના મારો સાધ. દોડ અંત ના દેખ અનંત, માકર અવધ ચ શિશુનો અંત. જોઈ દ્વિજ સ્ત્રી કેરો સ્નેહ, થયો પુત્ર તું નિસંદેહ. સ્મૃતુગામી કલિતાર કૃપાળ, તાર્યો ધોબી છેક ગમાર. પેટ પીડથી તાર્યા વિપ્ર, બ્રાહ્મણ શેઠ ઉગાર્યો ક્ષિપ્ર. કરે કેમ ના મારો ભાર, જોવાની ગમ એક જ વાર. શુષ્ક કાષ્ઠને અન્ય પત્ર, ધયો કેમ ઉદાસીન અત્ર. જર્જર વાંધ્યા કેરા સ્વપ્ન, કર્યા સકળ કર્યા સફળ તે સુતના કૃત્સ્ન. કરી દૂર બ્રાહ્મણ કો બ્રાહ્મણનો કોઢ, કીધા પૂરન એના કોડ. વંધ્યા ભેંસ દૂઢ દુજવી દેવ, હર્યો દારિદ્ર્ય તે તતખેવ. ઝાલર ખાઈ રીજયો એમ, દીધો સુવર્ણ ઘટ સપ્રેમ. બ્રાહ્મણ સ્ત્રીનો મૃત બરધા ભરથાર, કીધો સજીવન તે નિર્ધાર. પિશાચ પીડા કીધી દૂર, વિપ્રપુત્ર ઉઠાડ્યો શૂર. હરિ વિપ્રમદ અંત્યજ હાથ, રક્ષો ભક્તિ ત્રિવિક્રમતાત. નિમેષ માતુ તંતુક એક, પહોંચાડ્યો શ્રી શૈલ દેખ. એકી સાથે આઠા સ્વરૂપ, ધરી દેવ બહુરૂપ અરૂપ. સંતોષા નિજ ભક્ત સુજાત, આપી પરચાઓ સાક્ષાત. યવન રાજની ટાળી પીડ, જાત પાતની તને ન ચીડ. રામકૃષ્ણ રૂપે તે એમ, કીધી લીલાઓ કઈ તેમ.
तार्योपथ्यक गणिक व्याध, पशुपंखीपन तुझने साध. अधम ओधारण ना तारू नाम, गाता सरे न शाशा काम. आधी व्याधी उपाधी सर्व, टळे स्मरण मात्र तिरी सर्व. मूठ चोट ना लागे जान, पामे नर स्मरणे निर्वाण. डाकन शाकन भेसासूर, भूतपिशाची जंद असूर. नासे मुठी दैने तुर्त, दत्तधून सांभळता मूर्त. करी धूप गाये जे एम, दत्त बावनी आस प्रेम. सुधरे तेना बन्ने लोक, रहेन तेने क्वाय शोक. दासी सिद्धी तेने थाय, दुःख दारिद्र्य तेना जाय. बावन गुरुवारे नितनेम, करे पाठ बावन सप्रेम. यथावकाश नित्य नियम, तेने कदी न दंडे यम. अनेक रूपे एज अभंग, भजता नडेन माया रंग. सहस्त्रनामे नामी एक, दत्त दिगंबर असंख चेक. वंदू तुझने वारंवार, वेदश्वास तारा निर्धार. धाके वर्णवता ज्या शेष, कोण राखहू बहुकृत वेश. अनुभव तृप्तीनो उद्गार, सुनु सुनी हासे ते खाशे मार. तपसी तत्वमसी ए देव, बोलो जय जय श्री गुरुदेवपुर. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. खूप आभार रंगावधूत स्वामी महाराजांचे, या पवित्र दत्त बावन्नी स्तोत्राचे खूप आभार मानायचे. गंगा गोदावरी भागीरथी कृष्णा वेण्या तुंगभद्रा शरयू कालिंद्री नर्मदा भीमा अमरजा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. शरीरातल्या सक्षम जलतत्वाचा संबंध या पवित्र नद्यांशी, या पवित्र नद्यांद्वारे या मनुष्य योनीचे आपण प्रोक्षण करत आहोत.
खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य जन्माचे, जलतत्वाचे बीजमंत्रांद्वारे. ॐ राम दत्तात्रेयाय नमः. चंद्रग्रहाचे खूप आभार. वम बम मम भम लम राम यम. पवित्र नद्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्वरूपी सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. ओम ह्राम ह्रीम रोम ह्रैम रौम रहा मित्र रवी सूर्य भानु खगपोषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. सूर्यनारायणांना आपण रोज अर्घ्य देत आहोत. त्यांना अतिशय प्रिय असणारे सूर्य नमस्कार आपण घालत आहोत. शरीरातले अग्नितत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे, अग्नितत्वाचे खूप आभार. बीजमंत्रांद्वारे दत्तगुरु महाराजांचे खूप आभार मानायचे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. रम डम ढम णम तम थम दम धम नम पम फम. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. बंद डोळ्यांमधून छातीच्या मध्यस्थानी पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये शिवलिंगाला बघायचे. शिवलिंगाला डोकं टेकून मनापासून नमस्कार. शिवशक्तीचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. शिवशक्तीचे स्वरूप श्री हनुमानजी, जे वायू तत्वाच्या स्वरूपामध्ये आपल्या शरीरात कार्य कार्यरत आहेत. वायू तत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे हनुमानजींचे. ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. खूप आभार सक्षम वायू तत्वाचे. दत्तगुरु महाराजांचे खूप आभार. अघोरोष्टक त्वरण सत्र स्तोत्राचं पठन आपण करणार आहे, ज्याद्वारे साक्षात दत्तगुरु महाराजांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे ह्या पवित्र स्तोत्राचे. Shripad श्रीवल्लभ त्वं सदैव श्री दत्तास्म्यान पाहि देवाधिदेव. भावग्राह्य क्लेश हारिन सुकीर्ते घोरात कष्टात दुद्वरान स्वाम नमस्ते. त्वं नो माता त्वं पिता त्वोधिपस्त्वं त्राता योगक्षेम कृष्ण सद्गुरुस्त्वं.
त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टाद् दुद्धरान् स्वां नमस्ते. पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यं भीतिक्लेशं त्वं हारुष हराशु त्वदैन्यं. त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात् कष्टाद् दुद्धरान् स्वां नमस्ते. नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता तत्त्वदेवत्वं शरणोघहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णतो मे घोरात् कष्टाद् दुद्धरान् स्वां नमस्ते. धर्मे प्रीति सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टाद् दुद्धरान् स्वां नमस्ते. श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमंगलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्. श्रीमद्वासुदेवानंद सरस्वती कृतं घोरत्कष्टोद्वारण स्तोत्रं संपूर्णम. खूप आभार मानायचे या पवित्र स्तोत्राचे बीजमंत्रांद्वारे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. यं कं खं गं घं गं घं चं छं जं झं ज्ञं तं ठम. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या पवित्र मनुष्य जन्माचे आपण कल्याण करत आहोत. आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे, दत्तगुरु महाराजांचे खूप आभार मानायचे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. हम. अम आम इम इम उम उम ओम औम अम आहा र्लुम र्लुम रुम रूम. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सगळ्या गुरूंचे खूप खूप आभार मानायचे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार बीजमंत्रांद्वारे. ओम.
हम क्षम. दत्तगुरु महाराजांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश सहस्त्रहार चक्रावर हात ठेवायचे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम सो हम. दत्तगुरु महाराजांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. आजच्या पवित्र दिवसाचे खूप खूप आभार, या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार. वैश्विक शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचं कल्याण होत आहे.